साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
राहुरी फॅक्टरी येथील कराळवाडीच्या पाठीमागे असलेल्या तनपुरे कॉलनीतील छत्तीस वर्षीय विवाहित तरुणाने राहत्या घरात पोटच्या लेकरांच्या झोक्याच्या दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान घडली आहे. तनपुरे कॉलनीतील रोहित किशोर शिंदे हा विवाहित तरुण घरात असताना अचानकपणे त्याने वरच्या रूममध्ये जाऊन झोक्याच्या दोरीला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यानंतर घरातील सदस्यांनी वर जाऊन बघितले असता फाशी घेतलेल्या अवस्थेत रोहित याचा मृतदेह दिसून आलाय. त्यानंतर घरातील सदस्यांनी एकच आरडाओरडा केल्यानंतर स्थानिक नागरिक धावून आले. घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Babasaheb Shelke, Nadeem Shaikh, Vilas Vairal यांनी घटनास्थळी दाखल घेऊन पंचनामा केलाय. रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेद्वारे मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी शिवबा प्रतिष्ठानचे आदिनाथ कराळे, डॉक्टर शौकत सय्यद, राजेंद्र लांडगे, नाना तारडे, सचिन तारडे, तुषार गोपाळे, निलेश तारडे, बंटी वाघचौरे, प्रशांत भोंगळ यांनी मदत कार्य केले. मयत रोहित शिंदे याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, विवाहित बहीण असा परिवार आहे. प्रतिनिधी श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.